हॅलो, मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. आबाळ गच्च असं भरलेलं आहे, वातावरण आबाळमय आहे असं. पाऊस पडून गेला आणि आम्ही आता गणपती मंदिरात येऊन मंदिरात दर्शन घेतलं.
नाही, सगळीकडेच चांगलं आहे. आता उजेड आहे.
आणि आता असंच रोडने गाडी इथंच पार्क केलेली आहे आणि रोडने आता असंच पुढे चालत निघालेलो आहे. तर बघा समोर मस्तपैकी आबाळ दिसते, ढग आलेले आहेत भरपूरसे आणि आजूबाजूला पुरा अशी सुंदर झाडे आहे मस्तपैकी. एकदम शांत वातावरण आहे. चिमण्यांचा चिवचिव ऐकायला येतोय. मध्ये आधी एखादी गाडी येते जाते, पण वातावरण एकदम शांत मस्त असं आहे. हवेत थोडासा थंडावा आहे, एकदम काही थंड झालेलं नाही. कोकणात किती पण पाऊस पडला तर गरमी ही होतच असते. तसं गरम तर होतंच, पण झाडं हिरवीगार अशी स्वच्छ धुवून निघालेली आहेत पावसाने आणि छान वाटते एक वातावरण असं. तर आम्ही इकडे चालू आहे तर रस्त्याने चालत, आई पण आलेली आहे सुट्टीला. मग ते आम्ही दोघी आणि सर आमचे असं आम्ही आता रोडने निघालेलो आहे चालत, गप्पा मारत. तर बघा कसं वाटतंय वातावरण मस्त असं पावसाने स्वच्छ झालेले आहेत झाडी बिडी सगळे. मध्येच एखादी अशी गाडी जाते. चालणाऱ्यांची संख्या इकडे जास्त आहे, कारण वातावरण शांत आणि निवांत आहे इकडे. आणि इकडे काळ्या अशा चिमण्या खूप आहेत, मस्त वाटतंय ते. आवाज करत असतात चिवचिवचा असा. हे एक किलोमीटरपेक्षा जास्त अंतर आहे आणि आता आम्ही रोडने म्हणजे कधी संडेला वगैरे असं ह्या रोडने चालायला येतो इकडे. फिरणाऱ्यांची संख्या पण जास्त आहे. आणि इथून सावडा धबधबा आहे पाच किलोमीटर पुढे असंच गेलो तर. बघा आम्ही आता चालतोय रोडने आणि आता करवंद घ्यायला थांबणार आहे इथेच.
पाच दहा मिनिटात झालं असेल. भरपूर झाला ना.
करवंद पण लागलेले आहेत साईडने.
आंबा तर एक नेला काढून नाही आंबा.
आंब्याचं नाही जंगले.
आणि बाजूला आहे ती काजूची बाग आहे. आता काजू संपलेले आहे तिथले, पण काजूच्या बागेची मग छाटणी करतात.
इथे गेट लावलं.
गेट वगैरे लावून पॅक अशी ती बाग असते, कारण सहसा कोणी आत जाऊ नये म्हणून.
आपण आलतो नव्हतं गेट साईड गेल्यावर.
आणि ढग बघा किती छान वाटतायत. पाऊस कधी पण येईल असं वाटतंय, पण काय येत नाही आहे. थोडासा जसा पडून गेलाय, गार केलंय फक्त थोडंसं वातावरण.
पाखरू सुद्धा नाही. गजरा पडत नाही, खाली घातली बुंदाय बुंदाय खाली.
एवढं खाली आले,
दुसरी दिवशी घातलं
चिकट झाला की हात.
हम्म.
हम्म
हम्म. ते म्हणते एक ती पण गेलं.
पाडलं खाली. हम्म तिथे बस,
बस बस.
जळानच आहे सगळं.
इथे जवळ आले. चला आता ती माणसं दिसते ती.
रिसॉर्ट आहे तिथं, माती रिसॉर्ट.
इथं पण रस्ता झाला तेव्हा केवढा मोठा.
एवढे लांब रिसॉर्टला कोण येत?
हम्म. चालू असते तिथं दररोज. स्विमिंग पूल मातीचं आहे सगळं, खाली माती.
हा
कोंबडा वडे, चिकन वडे, मच्छी सांगल ते करून देतात.
हे बघा,
ते रोड केलाय.
हम्म.
छोटा होता एवढा एवढा, मोठा झाला. लाईट पण गेली ती काय डाम गेली.
हम्म.
पहिली लाईट, पाणी आणि मग काम सुरू काय.
रस्ता.
हम्म
हा रस्ता.
मस्त करवंद, चार करवंद आहे ते नुसतं.
करवंद करवंद करवंद.
म्हणजे काय करायचं?
किती
हम्म करवंद चारच आहेत मोजून.
करून
हे बघा करवंद
शिक फुसफुस पानं
घ्या करवंद. हे घ्या.
कच्ची आहे त्यात.
हम्म
ती धनगराची बाई कच्ची करवांदी तोडून लोणचं केली.
हम्म गोड आहेत. हो का
हम्म, गोड आहेत. हे घ्या.
हम्म.
गोडा.
करवंदा.
पाऊस पडून गेला त्यामुळे कसं धून निघाली.
खोकळं काढलं बघ माणसं.
हम्म.
काय माणसं तर शहाणी काय राखत नाही.
पडेल बिडेल.
हे बघ.
लूज झालं पावसामुळे. होय.
इथं आहे दोघं.
हा बघ.
पुढं बघ, पुढं बघ.
हम्म, बसवायचं.
या जंगलाला बी कोण केलं नाही.
दोन जूनला करून तोडून खातोय. ठीक आहे ना? मस्त.
आणि हे कसली ह्याची पिकलेली नाहीत ना, म्हणजे अजून पिकायचे आहे.
हो, करवंदच आहे का बघा आधी.
करवंदच आहे बाबा. मागच्या वर्षी आपण खाल्लेली इथं.
आणि एक शेंगा आणल्या.
काढला असं माणसाने.
करवंद खाऊन झाली, आमचं चालून झालं आणि आता गाडी इकडे पार्क केलेली आहे. इकडे आलोय आता गाडीत बसून घरी. संध्याकाळ झालेली आहे. सूर्य मावळत आलाय पुरा, तरी सव्वा सात झालेले आहेत, सात. आणि.